निवडणूक आयोगाला मागच्या निवडणुका कशा झाल्या आहेत हे चांगलं माहिती आहे आणि म्हणून फुटेज देण्याचं त्यांचं धाडस होत नाही आहे. आणि सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तक्रारी विरोधी पराभूत उमेदवारांनी केल्या तिथलं फुटेज देऊन खरं म्हणजे ही पारदर्शकता निर्माण करणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी होती. मी अपेक्षा करतो की महामहिम सर न्याय सर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश गवई साहेब हे यात लक्ष घालतील. त्यांच्या मातोश्रींनीच अपेक्षा व्यक्त केलेली आहे की बाकी काही नका करू, फक्त बॅलेटवर ही निवडणूक घ्या. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं मतं वाढली, ज्या पद्धतीनं सगळ्या अंधाधुंद कारभार झाला तो बघितता तर footage C C T V कॅमेरे कशासाठी लावले? एव्हिडन्स तयार करण्यासाठी लावले. जर काही चुकीचं असेल तर ते निवडणूक आयोगाला कळावं म्हणून दाख स्वतःही निवडणूक आयोग बघत नाही आणि लोकांनाही दाखवत नाही आणि कोर्टालाही दाखवत नाही. असं कुठे जगात लोकशाही असते का? पण दुर्दैवाने निवडणूक आयोग हे सामील आहे ह्या सगळ्या कृत्यात. निवडणूक आयोगाच्याकडूनच या सगळ्याला प्रोत्साहन मिळते असं दिसतंय. त्यामुळं निवडणूक आयोगच मुख्य कल्प्रिट आहे असं म्हणायला हरकत.